नमस्कार, Aaisaheb Vastram मध्ये स्वागत आहे. Aaisaheb Vastram मधील सुरेख आणि सुंदर अशी पैठणी लोटस पैठणी, मस्त अशा सिल्क फॅब्रिक मध्ये आणि उत्तम डिझाईन वर्क मध्ये. ब्लाउजला तयार डिझाईन वर्क आहे बरं का. सुंदर असे टसल, छान असा भर पदर आणि काठाला उत्तम डिझाईन वर्क, ही लोटस पैठणीची ओळख. तर यातील कलर पाहायचेत का तुम्हाला? उत्तम असे 8 कलर आहेत. मी वेअर केलाय तो छान असा डार्क ग्रीन कलर आहे, जो शुभ शुभ कार्यासाठी वापरला जाईल. तर आणखीन कलर बघूया यातील. मस्त जसा पिंक कलर आहे, उत्तम अशी आतील डॉलर डिझाईन आणि काठाची डिझाईन ह्याला शोभून दिसतीये. तसेच तर एक नंबर आवडली ना कलर, एक नंबर मस्त असा कलर आहे पिंक कलर. आणखीन एक कलर आहे याच्यामध्ये, छान असा वाईन कलर आहे, जो उठून दिसतो, खुलून दिसतो. काठाला डिझाईन वर्क तर उठूनच दिसतं, सुंदरच कलर आहे वाईन कलर. मस्त जसा कलर आहे मोरपंखी कलर, वाव कलर दिसतोय. तुमच्या कलेक्शन मध्ये हवा हवासा असा छान कलर आहे लोटस पैठणी मधील हा मोरपंखी कलर. वाव डिझाईन वर्क तर ह्याची ओळखच आहे. मस्त असा फिरता कलर जो टू टोन वर्क मध्ये आहे, मस्त असा टू टोन कलर, याच्यामध्ये ग्रीन आणि ब्राऊनचं कॉम्बिनेशन आहे. उत्तमच दिसते अशी साडी, छान अशी लोटस पैठणी. आणखीन भरपूर कलर आहेत, एकच मिनिट. मस्त असा पर्पल कलर, वाव कलर दिसतोय, उठून दिसणारा कलर आहे, आकर्षक कलर आहे, नक्की घ्या, मस्तच कलर आहे. लोटस पैठणीमध्ये लास्ट कलर मस्त असा पोपटी कलर, वाव लुक दिसणारा असा कलर आहे बरं का हा. एक साडी ओपन करून दाखवतीये कारण ह्याचा ब्लाउज वर्क डिझाईन पॅटर्न मस्तच साडी पॅटर्न आहे. पदराला उत्तम डिझाईन वर्क, याचा ब्लाउज उत्तम आहे. ही डिझाईन आहे ती ऑल ओव्हर असणार आहे, वरती आणि खाली काठाला डिझाईन सेम. आणि हा ब्लाउज पीस, ब्लाउज पीस किती सुंदर दिसतोय बघा. तयार असणार आहे ब्लाउज पीस वर, back side and front side, आणि मस्त अशी हाताला छान अशी डिझाईन वर्क. तर उत्तम अशी लोटस पैठणी, आवडेल अशी छान पैठणी आहे बरं का. नक्की ऑर्डर करण्यासाठी बुकिंग नंबर आहे 8390519696. तुम्ही लगेच ऑर्डर करू शकता, घरपोच डिलिव्हरी मिळून जाईल. तर उत्तम अशा पैठणीला नक्की ऑर्डर करण्यासाठीचा नंबर आहे 8390519696. मस्त अशी लोटस पैठणी. पुढचा बघायचा आहे तुम्हाला पॅटर्न, पुढील पॅटर्न आहे रजवाडी साडी. मस्त अशी रजवाडी साडी लगेच वेअर करून येते. रजवाडी साडी मस्त असा डिझाईन पॅटर्न आहे, पदराला डिझाईन वर्क बघू शकता, उत्तमच असं काठाला डिझाईन वर्क आहे जे ऑल ओव्हर आहे. उत्तम बारीक अशी नक्षीकाम आहे आणि याचं ब्लाउज पीस पण उत्तम आहे. खूप सुरेख अशी तुमची आवडती साडी रजवाडी साडी ऑन your demand परत मागवली बरं का. मस्त जसा साडी पॅटर्न आहे. हा ऑफ व्हाईट कलर तर खूप उठून दिसतोय. हा ब्लाउज पीस आहे आणि तो खूप मोठा आणि छानसा डिझाईन पॅटर्न मध्ये आहे.
तर ही साडी कशी वाटली? मस्त अशी साडी आहे, रजवाडी साडी. ऑर्डर करू शकता 8390519696 या नंबरला. सगळ्यांची आवडती पसंत आणली आहे. परत एकदा रजवाडी साडी, उत्तमच अशी साडी आहे बरं का. माधुरी पैठणी, मस्त अशा सिल्क फॅब्रिक मध्ये आणि मोराच्या डिझाईन वर्क मध्ये, भरपदर, काठाला उत्तम असा मस्त बॉर्डर आहे. छानच अशी साडी आहे माधुरी पैठणी. हा जो मी वेअर केला तो पिंक कलर आहे. ही जी आतील डिझाईन आहे ती ऑल ओव्हर असणार आहे आणि मस्त असा याचा ब्लाऊज पीस दाखवते. यातील कलर खूप सुरेख कलर आले, मस्त असे भरपूर कलर आहे त्याच्यातील. हा जो आहे तो डार्क ग्रीन कलर आहे. छान असं कॉपर वर्क आहे, किती सुरेख दिसतेय बघा. शुभ प्रसंगासाठी मस्त अशी साडी, फंक्शनेबल साडी पॅटर्न आहे. राजेशाही मस्त असं लुक येतं, छान लुक येतं. छान जसा ऑफ व्हाईट कलर आहे, मस्त अशी गोल्डन बॉर्डर, छानच अशी उत्तम पदराला डिझाईन मोराची. सिल्क फॅब्रिक मधील हा पॅटर्न खूप सॉफ्ट, अगदी अंगाबरोबर चापून चोपून बसणारा पॅटर्न आहे. मस्त जसा हा जांभळा कलर, खूप सुरेख आणि उठून दिसणारा कलर आहे. छानच असा आंबा कलर जो सगळ्यांनाच पसंदीदार असतो आणि उठून दिसणारा कलर आहे. मस्त असा छानच आंबा कलर. माधुरी पैठणी ही नक्कीच छान अशी पैठणी आहे जी अंगाबरोबर मस्त बसते आणि लुक अतिशय छान येतं. हा सुरेखच असा पोपटी कलर किती सुंदर दिसतोय पहा, मस्तच. काठाला जी डिझाईन आहे ती उठूनच दिसणारी डिझाईन आहे. सिंपल सोबर असा हा पीस, खूप सुरेख असा टू टोन कलर आहे हा, ग्रीन आणि ब्राऊनचा मस्त असा मिक्स पॅटर्न. हा वाईन कलर, हवा हवा असा सुंदर दिसणारा असा कलर, उठून दिसणारा खुलून दिसणारा असा कलर आहे वाईन कलर. आपण इन्स्टावर शॉर्ट व्हिडिओ पाहतोच, पण युट्यूबवर मस्त असे कलर दाखवता येतात आणि हा उठून दिसणारा असा रामा ग्रीन कलर आहे. खूप छान असा उठून दिसतो हा कलर, फिरता कलर आहे हा पण. हा छानच असा रॉयल ब्ल्यू कलर, मस्तच. आणि हा last colour Rama green colour, wow colour आहे. तर तुम्हाला कुठला कलर आवडलाय त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा 8390519696 ला. एक ब्लाऊज पीस दाखवते यातील. हा सुरेख सुंदर असा हा पदर आहे, मस्तच. ही जी डिझाईन आहे ती ऑल ओव्हर असणार आहे. अतिशय छान निर्या होतात याच्या, मस्त असे पदर पटकन बसतो, चापून चोपून बसणारा पॅटर्न आहे सॉफ्ट मध्ये. आणि हा पदर, पदरावरती देखील मस्त अशी एम्बॉस वर्क डिझाईन आहे, बघू शकता. पदर सॉरी ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसला मस्त अशी डिझाईन, सुंदर काठाला डिझाईन असणार आहे. खूप सुरेख असा पॅटर्न आहे माधुरी पैठणी, वाव असा साडी पॅटर्न.
मग आवडली आहे साडी तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता 8390519696 या नंबरला. मस्तच पैठणी आहे, माधुरी पैठणी. Aaisaheb Vastram मधील मस्त अशी सिल्क पॅटर्न मधील पैठणी, भवानी पैठणी. उत्तमच असं काठाला मोराचे डिझाईन पॅटर्न, मस्त अशी सुबक अशी फ्लॉवर डिझाईन वर्क जी ऑल ओव्हर आहे आणि तयार ब्लाउज वर्क डिझाईन बर का. मस्त जसा पॅटर्न आहे भवानी पैठणी, नावच मस्त आहे, जबरदस्त आहे. तर खूप सुरेख अशी पैठणी. कलर बघायचे आहेत का यातील? सुरेखच कलर आहेत. मस्त असा हा जांभळा कलर, खूप उत्तम नाजूक अशी डिझाईन आहे याच्यावरती आणि सिल्क फॅब्रिक मधील हा पॅटर्न आहे. मस्त असा पोपटी कलर आहे, उठून दिसणारा असा कलर आहे. कोणत्याही प्रसंगामध्ये नेसण्यासाठी उत्तम असा पर्याय म्हणजे मस्त अशी पैठणी आहे भवानी पैठणी. किती सुरेख टू टोन कलर आहे बघू शकता. मस्तच काठाला डिझाईन वर्क. शुभ प्रसंगासाठीचा मस्त असा कलर आहे. डोहळ जेवण म्हणा, मस्त असं कोणत्याही प्रसंगाला, वास्तुक शांती, लग्न समारंभ, उत्तमच असा छान असा डार्क ग्रीन कलर आहे भवानी पैठणीतील. हा ऑफ व्हाईट कलर हा उठून दिसणारा कलर आहे, जबरदस्त. आईसाठी गिफ्ट द्यायला, आहेरासाठी एक नंबर पॅटर्न आहे भवानी पैठणी. कॅटलॉगला अवेलेबल आहे. व्हॉट्सअपला मेसेज केला तर 8390519696 या नंबरला. मस्त असा रॉयल ब्ल्यू कलर आहे, उत्तम दिसणारा कलर आहे रॉयल ब्ल्यू कलर. छान असा आंबा कलर आहे, नाजूक अशी डिझाईन आणि काठाची डिझाईन म्हणजे मस्त उठून दिसणारा पॅटर्न आहे. हा आंबा कलर आहे. एक साडी ओपन करून दाखवणार आहे, पण त्याआधी मस्त असा हा कलर आहे, मोरपंखी कलर, सुरेख दिसणारा कलर आहे. तुमच्या कलेक्शन मध्ये नसेल हा कलर तर स्क्रीनशॉट मारा आणि पाठवा 8390519696 ला. एक साडी ओपन करून दाखवते. मस्त असा हा पिंक कलर आहे बघू शकता. खूप नाजूक असा पॅटर्न आहे जो चापून चोपून अंगाबरोबर बसणारा. मस्त जसा हा पदर, सुरेख डिझाईन वर्क जे ऑल ओव्हर असणार आहे. आणि ही उत्तम अशी तयार डिझाईन वर्क. बॅक साइड आणि फ्रंट साइड दोन्ही साइडला आहे. किती नाजूक आणि छान डिझाईन काम केलं याच्यावरती बघू शकता. मस्त जसा हा सिल्क पॅटर्न तुम्ही ऑर्डर करू शकता. जीपे फ्री शिपिंग असणार आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज. वाव असा पॅटर्न आहे. मस्त अशी साडी भवानी पैठणी. मग कशा वाटल्या या पैठण्या? उत्तम अशा पैठण्या आहेत ज्या नॅचरली हवामानात मस्त असं नॅचरल वातावरणामध्ये दाखवत आहे आणि खूप सुरेख अशा पैठण्या आहेत आणि त्या तुम्हाला ऑर्डर करायच्या आहेत तर नंबर आहे 8390519696. व्हॉट्सअप नंबर आहे हा आणि व्हॉट्सअपला कॅटलॉग सुद्धा अवेलेबल आहे बरं का. तर तुम्ही फोटो आणि प्राइस तिथे बघू शकता. मस्त अशा पैठण्या आहेत, ऑर्डर नक्की करा. आवडलेला कलर स्क्रीनशॉट मारून पाठवा.